नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे पवारांना आठवा आणि कृष्णाला अनुसरा. मित्र हो, हा व्हिडिओ जेथून सुरू केला त्या मूळ जागेवर आपण परत आलेले आहोत. म्हणून सुरुवातीलाच एक आनंदाची बातमी मला द्यायची आहे. शिवसेनेचे शरद पवारांनी नेमलेले प्रवक्ते संजय राऊत यांनी ही आनंदाची बातमी दिलेली आहे. त्यांनी EVM वर संशय घ्यायला सुरुवात केलेली आहे. EVM म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आपलं मतदान ज्याच्यावर नोंदवायचं ते यंत्र. हे EVM जे आहे त्या कंपनीमध्ये जे भागीदार आहेत ती भाजपची माणसं आहेत आणि म्हणून भ्रष्टाचार होणार आहे मतमोजणीमध्ये मतदानाच्या वेळेला, असं काल संजय राऊत यांनी निवेदन प्रस्तुत केलेलं आहे. मला ही बातमी आनंदाची का वाटली? 2024च्या म्हणजे आता 2-3 महिन्यांनी होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मोदी हे दणदणीत मताधिक्यानं आणि जागा मिळवून निवडून येणार आणि विरोधी पक्षांचा धुव्वा उडणार, मग त्याची काहीतरी सबब, आपल्या पराभवाचं काहीतरी कारण सांगायला लागेल. ते आत्तापासून संजय राऊत हे शोधून ठेवतायत. EVMचा भ्रष्टाचार या मुद्द्यावर ते भर देणार आहेत. काल ते असं म्हणाले तेव्हाच मला वाटलं की अरे वा, जसा कोंबडा उगवल्यानंतर आपण सूर्य उगवला असं म्हणतो, कोंबडा आरवल्यानंतर सूर्य उगवला असं आपण म्हणतो, तसं संजय राऊत काही बोलले की त्याच्यावरून भविष्यात काय होणार आहे याची साधारण अटकळ बांधता येऊ शकते. ते असो, भाजप सत्तारूढ होणार आहे खरं, पण जे भाजपचे हितचिंतक आहेत त्यांना भाजपची काँग्रेस होऊ नये अशी चिंता वाटणं साहजिक आहे. कारण सत्ता माणसाला नाही म्हटलं तरी थोडीफार भ्रष्ट करते. आणि भारतातलं आत्ताचं जे वातावरण राजकीय आहे आणि जे गेल्या 75-100 वर्षात जोपासण्यात आलेलं आहे ते भ्रष्टाचाराला उत्तेजन देणारं, वाव देणारं असं आहे. नितीश कुमार यांच्याबरोबर भाजपनं नव्यानं युती केली 2 दिवसापूर्वी आणि बिहारमध्ये भाजप सत्तारूढ झाला. तेव्हा भाजपला हे शोभतं का? भाजपची नीती काय झाली? भाजप नीतिमत्ता का पाळत नाही? अशा प्रकारे टीका आता होऊ लागलेली आहे. भाजपसुद्धा इतर पक्षांसारखाच आहे असं लोक म्हणायला लागलेले आहेत. काही लोकांनी अशी सूचना केली आहे, काही लोकांनी हे लक्षात आणून दिलं आहे की समोरचा पक्ष जेव्हा दुर्जन असतो तेव्हा आपण सज्जन राहून चालत नाही, आपल्याला पण दुर्जन व्हावं लागतं. जशास तसे ही नीती अवलंबावी लागते. त्यामुळे भाजपचं तसं काही चुकलेलं नाही असं या लोकांचं म्हणणं आहे. एका अर्थी ते बरोबर आहे, पण कसं आहे, तुम्ही जेव्हा राजकीय लाभासाठी युती करता तेव्हा त्या युतीचा प्रभाव कोणावर पडतो याला महत्त्व असतं. प्रभाव कोणाचा, वरचढ कोणाचा? नितीश कुमारांचा प्रभाव राहणारे भाजपवर का भाजपचा? जर तो नीतिमान पक्ष असेल, जर तो संपूर्ण भारतात सत्तारूढ असेल तर भाजपचा नितीश कुमारांवर प्रभाव पडला पाहिजे. अजेंडा भाजपनी ठरवला पाहिजे बिहारचा. नितीश कुमारांनी ठरवून आणि भाजपनी त्याच्यामागून आंधळेपणानं <coughs> वाटचाल करायची असं नाही. कसं आहे पहा, या बाबतीत कृष्णाचं उदाहरण आपण घेऊ. आणि हे असं मनात काय येतो, प्रभाव कोणाचा राहणार, कारण अनुभव तसा आहे. अनुभव काय आहे? शरद पवार हे या मॅनिप्युलेशनच्या राजकारणामध्ये, काढ आणि घाल या राजकारणामध्ये अत्यंत तज्ज्ञ समजले जातात. हे 9 वर्ष विरोधी पक्षात होते. भाजप त्यांच्या जवळ गेलेला आहे. पवार आणि भाजप या युतीचा फायदा कोणाला झाला? या युतीचा फायदा पवारांना झाला, भाजपला झालेला नाही. भाजपनी पवारांचे, आपण त्याला दुर्गुण म्हणूया, पण पवारांच्या ज्या स्वार्थी किंवा राजकारणामध्ये ज्याला वाईट सवयी म्हणू आपण नीतिमत्तेच्या दृष्टीनं वगैरे, त्या भाजपनी पवारांकडून उचलल्या. पवारांच्या संपर्कात येण्यापूर्वी भाजपला त्या सवयी लागलेल्या नव्हत्या. आज देवेंद्र फडणवीस एक माणूस तुम्हाला भाजपमध्ये, महाराष्ट्र भाजपमध्ये असा दाखवता येईल की ज्याच्यावर पवारांचा काही प्रभाव नाही. पण असे किती आहेत? एक दोन आणखी नसतील, पण असे किती आहेत? महाराष्ट्र भाजपमधले अनेक लोक हे पवारांची हाक आपल्याला कधी येते याकडे कान लावून बसलेले असतात.
आणि पवार काय म्हणतात ते काळजीपूर्वक ते ऐकतात. त्यामुळे पवारांचा प्रभाव हा भाजपवर नाही म्हटलं तरी आहे. आपल्याला तशी युती नको आहे, आपल्याला तसे संपर्क नको आहेत. आपल्याला कृष्ण ज्या पद्धतीने, कृष्ण हे राजकारण करत होता, ज्याला नीती सोडून दुर्योधनाने त्यांच्यावर आरोप केलेत, तू नीती सोडून वागतोस वगैरे, तर तसे राजकारण कृष्ण करत होता. पण कृष्णानं पांडवांचा पक्ष कधी सोडला नाही, पांडवांचं अनहित होईल असं त्यांनी कधी होऊ दिलं नाही आणि कौरवांचं हित होईल अशी एकही कृती कृष्णानं केलेली नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे पवारांचे अनुभव जे आहेत 9 वर्षाचे ते आठवा राजकारण करताना. पण लक्षात ठेवा कृष्ण की शेवटी पांडवांचा पक्ष जिंकला पाहिजे, यात कुठेही तडजोड होता कामा नये. आता या विषयावर काँग्रेसवाल्यांकडून काय, काँग्रेसच्या नेत्यांकडून काय प्रतिक्रिया आल्या ते बघूया. जयराम रमेश असं म्हणाले की नितीश कुमार हे एक्सपर्ट इन बेट्रेयल आहेत, विश्वासघात करण्याचे तज्ज्ञ आहेत. नितीश कुमार असतील पण एक्सपर्ट इन बेट्रेयल काँग्रेस पक्ष स्वतः आहे. काँग्रेसने 1946ची जी निवडणूक लढवली संपूर्ण भारतात, ती अखंड भारताचं आश्वासन देऊन केली निवडणूक लढवलेली आहे. आणि 6 महिन्यामध्ये काँग्रेसनं पक्ष बदलला. अखंड भारत हा पक्ष हिंदूंचा होता, काँग्रेसनं पक्ष बदलला, ते मुसलमानांच्या पक्षात गेले आणि त्यांनी फाळणी करून दाखवली. तेव्हा बिट्रेयल, विश्वासघाताचा जो पायंडा पाडलेला आहे तो स्वातंत्र्य मिळता मिळता काँग्रेसनं घालून दिलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मल्लिकार्जुन खरगे असं म्हणाले की हे आयाराम गयाराम आहेत नितीश कुमार. हो, आयाराम गयाराम हे काँग्रेसचंच, ते काँग्रेसने ती उदाहरणं घालून दिलेत. मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे काँग्रेस कधी हिंदूंचा पक्ष आपण आहोत असं दाखवतो, बहुसंख्याक हिंदूंचा, आणि प्रत्यक्षात काँग्रेस हे मुसलमानांचं काम करत असतं. मुसलमानांच्या सोयीनुसार काँग्रेस आपलं राजकारण बदलतं. त्यामुळे हे जे वाईट प्रथा आपल्याला भारताच्या राजकारणात दिसतात त्या काँग्रेसनं सुरू केलेल्या आहेत, म्हणून काँग्रेसमुक्त भारत असं मोदी म्हणतात. आता उद्धव ठाकरेंकडे आपण वळूया. उद्धव ठाकरे अजूनही एकनाथ शिंदे रडीचा डाव खेळत आहेत, भाजप रडीचा डाव खेळत आहे.
असं रडगाणं गात असतात आणि मग त्यांना बाकीचे अनेक पक्ष साथ देत असतात. मूळ पक्षाकडे दुर्लक्ष का ते करतात मला अजून कळत नाही. अहो, 2019चा जो जनादेश आहे तो भाजप आणि शिवसेना या दोघांनी मिळून युती करावी आणि सत्ता राबवावी असा आहे. तो जर राबवला असता तर उद्धवना मुख्यमंत्री होता आलं नसतं, शिवसेना सत्तारूढ झाली असती, महाराष्ट्राचं भलं झालं असतं. पण उद्धवना मुख्यमंत्री व्हायचं असतं, वैयक्तिक महत्त्वाकांक्षा प्रबळ ठरली आणि त्यांनी भाजपचा विश्वासघात केला. भाजपचा नव्हे, जनादेश त्यांनी लाथाडला, लोकांचा विश्वासघात केला. हे आपण का विसरतो? आता उद्धव ठाकरे यांच्याकडून रडीचा डाव म्हणजे काय, भाजप काय करतोय, तर जे भाजपच्या विरुद्ध जातील त्यांच्यामागे ED, enforcement directorate, प्रवर्तन संचालनालय यांच्या दाढी घालतात, त्यांना चौकशीला बोलावतात. हा रडीचा डाव आहे. असं म्हणजे सरकारी यंत्रणेचा वापर आपली राजकीय उद्दिष्ट साध्य करण्यासाठी भाजप करतोय. आता हा ईडीचा जो प्रकार आहे हा सुद्धा स्वातंत्र्य मिळताना तेव्हापासून सुरू झाला आहे. कसा झाला आहे ते सांगतो. आपला अखंड भारत होता त्याला बंगालचे मुख्यमंत्री सुरावर्दी होते, मुस्लिम लीगचे. आणि जेव्हा हिंदू मुस्लिम दंगली व्हायच्या त्यावेळेला तिथे शांतता निर्माण करण्यासाठी गांधी जायचे आणि गांधी हे आपण कुणाला घाबरत नाही आहे दाखवण्यासाठी सुरावर्दींच्या घरी शासकीय निवासस्थानी मुक्काम करायचे. सुरावर्दी गांधींची उठबस करायचा वगैरे आणि हळूच म्हणायचा मी जरा शासकीय कामकाजासाठी बाहेर जाऊन येतो. आणि पोलीस कंट्रोल रूममध्ये बसून, यात एका शब्दाचा अतिशयोक्ती नाही, पोलीस कंट्रोल रूममध्ये बसून तो दंगलीचं नियंत्रण करत असे. हिंदू वस्त्या कुठे आहे, तिथे अजून हल्ले का झाले नाहीत असे प्रश्न विचारून मार्गदर्शन करत असे. तेव्हा ईडी सरकारी यंत्रणेचा वापर हा तेव्हापासून सुरू झाला आहे. त्याविषयी हे लोक भाजप ईडीचा त्रास ससेमिरा मागे लावतो याविषयी तक्रार करतात. ते गांधी आणि गांधींनी एकदा सुद्धा सुरावर्दींविषयी तक्रार केलेली नाही, तो सज्जन माणूस आहे असे उद्गार गांधींनी काढलेले आहेत. आता या मराठा आरक्षणाबद्दल मी जेव्हा म्हटलं की मराठी तरुणांना कितीतरी जागा रिकाम्या आहेत आणि मग केशकर्तनालय, वॉचमन, वर्तमानपत्राची लाईन टाकणं अशा काही मी सूचना केल्या होत्या की इथे मराठी तरुणांनी शिरलं पाहिजे.
तर जे काही लोकांनी प्रतिक्रिया देताना, अहो तुम्ही असे केशकर्तनालय वगैरे खालचे उद्योग तुम्ही सुचवता, तुम्हाला ट्रोल केलं जाईल बघा, असं मला सावधगिरीच्या सूचना दिल्या आहेत. करू दे ट्रोल. अहो मी त्यांना उदाहरण देईन की गांधी हत्येनंतर महाराष्ट्रामध्ये ज्यांनी अहिंसेनं आम्ही स्वराज्य मिळवलं असं म्हणतो, त्या काँग्रेसवाल्यांनी ब्राह्मणांची घरं जाळली. त्यातल्या एका ब्राह्मणांनी कल्याणमध्ये, डोंबिवलीच्या जवळ जे कल्याण आहे, कल्याणमध्ये केशकर्तनालय काढलं. तो माणूस आणि त्याची मुलं त्या केशकर्तनालयात काम करायची आणि ते केशकर्तनालय अतिशय चांगलं बामणाचं सलून म्हणून लोक त्या सलूनला, केशकर्तनालयाला मुद्दाम भेट द्यायचे. माझी बहीण कल्याणची होती, तिच्याकडे मी लहानपणी जात असे, तेव्हा त्या सलूनवरून, केशकर्तनालयावरून मला जावं लागत असे आणि तिथे नेहमी घोळका असायचा, ब्राह्मणाचं सलून, ब्राह्मणाचं सलून म्हणून. त्यामुळे कुठलाही धंदा हा खालच्या दर्जाचा नसतो, श्रमाची प्रतिष्ठा असते. कुठलाही धंदा केला तरी काही बिघडत नाही. त्यामुळे माझ्या मनात तसं उच्च नीच भाव वगैरे असं काही नाही आहे. आणखीन एक मला धोकादायक गोष्ट वाटते ती म्हणजे सर्वोच्च न्यायालय आणि गुजरात न्यायालय, पश्चिम बंगालचं न्यायालय यांच्यात जो वाद चालू आहे, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश मानायचं नाही असं या पश्चिम बंगाल आणि गुजरातच्या न्यायालयाने ठरवलं आहे का? ही एक अतिशय गंभीर गोष्ट आहे. न्यायाधीश एकमेकावर तू अमुक राजकीय पक्षाचा पाठीराखा आहेस असे आरोप करतायत. हे न्यायसंस्थेचं राजकीयीकरण होत असेल तर ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मी माझ्या गेल्या व्हिडिओत असं म्हटलं होतं की भाजपची काँग्रेस होऊ नये. भाजपची काँग्रेसने कुठल्याही विधिनिषेध, सत्तेवर येताना कुठलाही विधिनिषेध पाळलेला नाही. आपल्याला जर चांगलं रामराज्य आणायचं असेल तर रामराज्य हे नीतीवर चालतं, तर त्या नीतीची जी काही मर्यादा ठरवून दिलेली असते घटनेनी ती आपल्याला पाळावी लागेल, हे भाजपने लक्षात ठेवलं पाहिजे. भाजपने आत्ता एक मोठा मोहीम अभियान उघडलं होतं, आमची माती आमची माणसं. आमची माती म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे ती मोदींची माणसं आहेत. मोदी ज्या तन्मयतेनं, निष्ठेनं, समर्पित भावानं लोकांची सेवा करतात, तसं भाजपच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जर सेवा केली लोकांची, पुढच्या 2-4 महिन्यात त्यांना दाखवून दिलं की मोदी आणि सर्वसामान्य कार्यकर्ता यांच्यामध्ये फार अंतर नाही, तर लोकांना अधिक बरं वाटेल, अधिक त्यांचा विश्वास वाढेल आणि ते एकंदर लोकशाही वर्धिष्णू होण्याच्या दृष्टीनं चांगलं होईल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.